वसई विरारमधील वीज प्रश्न सोडवण्यासाठी १,८५० कोटींचे नियोजन आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या पाठपुराव्याला यश. सातत्याने खंडित होणारा वीज पुरवठा, रखडलेली उपकेंद्र, भूमिगत वीज वाहिन्या यासह इतर समस्या तातडीने सोडविण्याचे आदेश महावितरणच्या अधिकाऱ्यांना दिले आहे. वसई विरारचा वीज प्रश्न सोडवण्यासाठी १,८५० कोटींचे नियोजन करण्यात येणार आहे. वसईतील वीज समस्येवर तोडगा काढण्यासाठी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या सूचनेनुसार महावितरण अधिकाऱ्यांची मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आले होती. वसई विरार शहरात महावितरणकडून वीज पुरवठा केला जातो. वाढत्या लोकसंख्येमुळे विजेची मागणी वाढली आहे. मात्र वीज वितरण व्यवस्थेत निर्माण होणाऱ्या तांत्रिक अडचणींमुळे सातत्याने वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रकार घडत होते. याचा फटका सर्वसामान्य नागरिक यासह औद्योगिक क्षेत्राला बसत होता. याबाबत अनेकदा महावितरणच्या कार्यालयावर विविध संघटनांनी मोर्चे काढले होते. या वीज समस्येवर तोडगा काढण्यासाठी वसईचे आमदार हितेंद्र ठाकूर यांनी महावितरण अधिकाऱ्यांची मंत्रालयात तातडीने बैठक बोलविण्याची मागणी केली होती. याच अनुषंगाने मंत्रालयात आढावा बैठक पार पडली होती. यावेळी वसई विरारमधील वीज प्रश्न तातडीने सोडविण्यात यावेत अशा सूचना उपस्थित अधिकाऱ्यांना केल्या होत्या.